राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरदचंद्र पवार तसेच त्यांच्या पत्नी यांच्या वाढदिवसानिमित्त शनिवारी पेण येथील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयात पक्षप्रवेश कार्यक्रमासह महिलांसाठी विविध शासकीय योजनांचे शिबिर आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमात अश्विनी ठाकूर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात जाहीर प्रवेश केला. पक्षप्रवेशानंतर त्यांची ओबीसी महिला जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. या निवडीबद्दल उपस्थित पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी त्यांचे अभिनंदन केले. या कार्यक्रमाला प्रदेशाध्यक्ष राजा राजापूरकर, जिल्हाध्यक्ष रवींद्र चव्हाण, सचिव श्रीहर्ष कांबळे, ओबीसी समन्वयक प्रकाश चव्हाण, महाड तालुकाध्यक्ष संदीप सकपाळ, पेण तालुकाध्यक्ष प्रकाश मोकल यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी बोलताना प्रदेशाध्यक्ष राजा राजापूरकर यांनी राज्यातील सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नांकडे सरकारचे दुर्लक्ष होत असल्याची टीका केली. ओबीसी समाजाचे संघटन अधिक बळकट करण्यासाठी SharadPawar यांच्यासोबत खासदार SupriyaSule सक्रियपणे काम करत असल्याचे त्यांनी सांगितले.
साठी काम करण्याची, महिलांसाठी काम करण्याची आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांनी आम्हाला दिलेली ध्येय आणि धोरण आहे. मला एवढं सांगायचं आहे आज की आदरणीय अश्विनी ठाकूर ताईंच्या माध्यमातून या रायगड जिल्ह्याला महिलांच्या माध्यमातून आम्ही एक नेतृत्व देत आहोत. येणाऱ्या काळामध्ये या रायगड जिल्ह्याला मदमस्त सत्ताधाऱ्यांकडनं आणि सत्ताधाऱ्यातले जे मंत्री आहेत त्यांच्याकडनं ज्या पद्धतीने त्या ठिकाणी ग्रँटेड घेतलं जातं, आज त्याच रायगड जिल्ह्याला अश्विनी ठाकूर सारख्या ताईंसारखे नेतृत्व देऊन आम्ही येणाऱ्या काळामध्ये महिलांची एक मोठी ताकद निर्माण करून, सक्षमीकरण करून त्या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष पुन्हा एकदा सत्तेमध्ये कसा उभा राहतो आणि या लोकांच्या पाठीमागे कसा खंबीरपणे उभा राहतो, अशा प्रकारचं काम करण्याची त्या ठिकाणी मानसिकता आहे.
जिल्हाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी रायगड जिल्ह्यात पक्षाच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम राबवले जात असून शिव, शाहू फुले, आंबेडकर यांच्या विचारांचा वारसा पुढे नेत SharadPawar यांच्या नेतृत्वाखाली सर्वसामान्यांसाठी काम करण्याची प्रेरणा मिळत असल्याचे नमूद केले.
या ठिकाणी ओबीसी प्रदेश सेलचे अध्यक्ष सन्माननीय राज राजापूरकर साहेब आले. आज पवार साहेबांच्या पत्नी सौभाग्यवती पवार यांचा वाढदिवस आहे आणि काल बारा तारखेला सन्माननीय शरदचंद्र पवार साहेबांचा वाढदिवस होता. त्याचं औचित्य साधून या ठिकाणी साहेबांनी या ठिकाणचा ओबीसी घटक हा प्रगत झाला पाहिजे, विकासाच्या मार्गावर आला पाहिजे यासाठीचा कार्यक्रम लावला होता आणि ओबीसी असणाऱ्या महिला सन्माननीय अश्विनीताई ठाकूर यांना ह्या रायगड जिल्ह्याचा आज त्यांनी प्रतिनिधित्व अध्यक्षपद दिलेलं आहे.
आपण पाहत आहात ShivtejSamachar.